नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक 22 जून, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आपला पावसाचा जोर जे आपला उद्यापासून वाढणार आहे. तर उद्यापासून आपला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता जास्त राहणार आहे. तर जाणून घेऊया काय सविस्तर अंदाज. तर आज जे आहे आपल्याला आज 21 जून, तर आज 21 जूनला जे आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला जे आहे मराठवाडा तसे उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता शक्यतो कमी राहणार आहे. म्हणजे आज रात्रीच्या दरम्यान फक्त कुठेतरी आपला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान जे आहे आज रात्रीपासूनच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर त्यामध्ये जे आहे नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, यवतमाळ तसेच हिंगोली, चंद्रपूर, तर या भागामध्ये जे आपला आज मध्यरात्रीच्या दरम्यान जे आपला मध्यरात्रीपासूनच जे आपला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे आज मध्यरात्रीपासूनच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता जे आहे शक्यतो पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की विदर्भामध्ये जे आपल्याला पुढील 2 दिवस म्हणजे आपला विदर्भामध्ये जे आपल्या इथून पुढं आता पावसाची शक्यता राहणार आहे. आणि आता इकडं मराठवाडा झाला, तसेच उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये जे आपल्याला पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे आणि आता सर्वात जास्त पावसाची शक्यता आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. तसेच आपल्याला आज म्हणजे आजपासूनच जे आहे वातावरणामध्ये बदल झालेला आहे आणि आपल्याला आजपासूनच विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि तसेच उद्या दिनांक आहे 22 जून, तर उद्या 22 जूनला जे आपला उद्या 22 जून रोजी आपलं जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपला सकाळच्याला जे आपला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारनंतर जे आहे पावसाचा जोर जे आहे वाढण्यास सुरुवात होईल. उद्या दुपारनंतर म्हणजे सायंकाळच्या सुमारापासून विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपला अकोला, अमरावती तसे पुणे, नागपूर, वर्धा, वरुड तसेच जे आहे भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि यवतमाळ तसेच हिंगोली आणि नांदेडचा काही भाग, तर या भागामध्ये जे आपला उद्या दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान जे आपला जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता जे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये जे आपला म्हणजे पाणीच पाणी होईल असा पाऊस जे आपल्याला उद्या चंद्रपूर आणि नागपूर, विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे आहे आता उद्यासुद्धा जे आपल्याला तसेच वातावरण पाहायला मिळणार आहे. जसे आजचे हवामान अंदाज, जसे हवामान राहिले आहे आजचे 19 तारखेचे, तसेच उद्यासुद्धा जे आहे तसेच वातावरण आपल्याला राहणार आहे. आणि उद्यासुद्धा जे आपल्याला दुपारनंतर म्हणजे सायंकाळच्या सुमारापासून आता विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. विदर्भातील जे जिल्हे आहे त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हा पाऊस जे आपल्याला 2 दिवस म्हणजे उद्याचे दिवसच राहणार आहे, म्हणजे आज आणि उद्या 2 दिवस जे आहे विदर्भामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला जास्त राहणार आहे. आणि त्यानंतर हा पाऊस जे आहे 23 तारखेला थोडाफार जे आहे मराठवाड्यामध्ये जे आहे थोडाफार येणे दुपारनंतर म्हणजे मराठवाड्यामध्ये थोडाफार येईल. त्यानंतर बीड तसेच अहमदनगरचा काही भाग आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये जे आपल्याला तसेच अकोला, अमरावती आणि जळगाव या भागापर्यंत जे आपल्याला 23 तारखेला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, 24 तारखेला जे आपल्याला 24 तारखेलासुद्धा जे आपल्याला म्हणजे 24 तारखेलासुद्धा जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला म्हणजे अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला फक्त आज आणि उद्याच्या दरम्यान फक्त विदर्भामध्ये पावसाची शक्यता जास्त राहील. तसेच मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र या जिल्ह्यामध्ये उद्याच्याला जे आपल्याला पावसाची शक्यता शक्यतो कमी राहील. फक्त कुठेतरी आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल आणि उद्याच्या दरम्यान फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे आज रात्रीपासूनच पावसाला सुरुवात होईल विदर्भामध्ये. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आणि 23 तारखेच्या दरम्यान जे आपल्याला 23 तारखेदरम्यान पुन्हा पाऊस वातावरणामध्ये बदल होईल आणि 23 तारखेला जे आपल्याला खानदेशमध्ये म्हणजे जळगाव तसेच नंदुरबार आणि चाळीसगाव, मालेगाव या भागामध्ये आपल्याला 23 तारखेच्या दरम्यान चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. नंदुरबार तसेच शिरपूर आणि जळगाव, परोडा, धुळे, माजलगाव ते मालेगाव तर या भागामध्ये जे आपल्याला 23 तारखेला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, पुढील आता 5 दिवस म्हणजे आता 30 तारखेपर्यंत जे आहे 30 तारखेदरम्यान जे आपल्याला 30 तारखेदरम्यान म्हणजे 23 तारखेपासून तर 30 तारखेच्या दरम्यान आपल्याला सगळीकडे म्हणजे सगळीकडे चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. सगळ्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे, जोरदार ते मुसळधार पाऊस पडेल आणि पाणीच पाणी होईल असा पाऊस जे आहे राहणार आहे पुढील जे आहे 4 ते 5 दिवस. तर सगळ्यात जास्त पावसाची शक्यता जे आपल्याला पाहायचं जर म्हणलं तर 24 तारखेलासुद्धा 24 तारखेला राहणार आहे. 24 तारखेला नाशिक, मुंबई, पालघर या भागामध्ये सुद्धा जे आहे 24 तारखेला चांगला पाऊस पडेल. तसेच 25 तारखेला जे आहे 24 तारखेला म्हणजे 23 आणि 24 तारखेदरम्यान जे आहे पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. आणि 25 तारखेला जे आपल्याला 25 तारखेला फक्त कोकण भागामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. आणि 26 तारखेला जे आहे संपूर्ण महाराष्ट्र म्हणजे विदर्भ सोडून जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आपल्याला तसेच विदर्भामध्ये सुद्धा रात्री सुमारामध्ये पाऊस राहील. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे 25 तारखेला जे आहे पावसाचे प्रमाण कमी राहील आणि 26 तारखेला जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच 27 तारखेला सुद्धा ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस राहणार आहे, सगळीकडेच पाऊस पडणार आहे 27ला 28ला. तसेच 29ला सुद्धा जे आहे सगळीकडे पाऊस राहील आणि 30 तारखेला सुद्धा जे आहे आपल्याला सगळ्याच भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो म्हणजे उद्या दिनांक आहे 22 जून, तर उद्या 22 जून रोजी फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे सगळ्यात जास्त. आणि इतर जे भागामध्ये जे आपल्याला फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि 23 तारखेपासून जे आपल्याला 23 तारखेदरम्यान म्हणजे इकडं उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण जास्त राहील आणि विदर्भामध्ये राहणार आहे 23 तारखेला. आणि 24 तारखेला जे आहे 24 तारखेला आपल्याला मग इकडं मुंबई आणि पुणे, पालघर, नाशिक या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता राहील. आणि तसेच जे आहे 25 तारखेला जे आहे राज्यामध्ये पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे आणि 26 तारखेपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढेल आणि 26 ते 30 तारखेच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर हा होता जे आहे हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का ते सुद्धा आज कमेंट करून नक्की सांगा. तर तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो आपण जे अंदाज सांगितला आहे तो खरा म्हणजे ठरत आहे की नाही ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि आज जे आहे तुम्ही आज पाहू शकता की आज फक्त मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये आपल्याला पाऊस शक्यतो आज रात्रीच्याला शक्यतो राहणार नाही. फक्त कुठेतरी आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस पडेल. आणि आज मध्यरात्रीच्या दरम्यान म्हणजे आज रात्रीच्याला फक्त आज रात्रीच्या दरम्यान आणि उद्याच्या दरम्यान फक्त विदर्भामध्येच पाऊस पडणार आहे, हा अंदाज आपण या ठिकाणी सांगितला आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबले का. धन्यवाद.